शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं जुळेवाडी येथील कॅम्पसमध्ये सुरू करण्यात आलेल्या इंजिनिअरिंग कॉलेज तसेच नव्यानं सुरू करण्यात आलेल्या जयवंत आयुर्वेदिक महाविद्यालयामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाची उत्तम सोय निर्माण होणार असल्याचं प्रतिपादन मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सुरेश भोसले यांनी व्यक्त केलं. डॉक्टर सुरेश भोसले यांनी जुळेवाडी येथील कॅम्पसला सदिच्छा भेट दिली. या प्रसंगी ते बोलत होते. शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं जुळेवाडी येथील कॅम्पसमध्ये सुरू करण्यात आलेल्या इंजिनिअरिंग कॉलेज तसेच नव्यानं सुरू करण्यात आलेल्या जयवंत आयुर्वेदिक महाविद्यालयामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उत्तम दर्जाच्या शिक्षणाची सोय उपलब्ध झाली आहे. शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सुरेश भोसले यांनी जुळेवाडी येथील कॅम्पसमध्ये आयुर्वेदिक महाविद्यालय व इंजिनिअरिंग कॉलेजला सदिच्छा भेट देत पाहणी केली. यावेळी ते बोलत होते. डॉक्टर सुरेश भोसले यांनी आयुर्वेदिक व इंजिनिअरिंग कॉलेजमधील विविध विभागाची पाहणी केली, तसेच बॉटनिकल गार्डनची देखील त्यांनी पाहणी केली. यावेळी त्यांच्यासोबत शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळाचे प्रधान सल्लागार प्राध्यापक डॉक्टर विनोद बाबर, कृष्णा महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर सी बी साळुंके, जयवंत आयुर्वेदिक महाविद्यालयाच्या प्राचार्या प्राध्यापक डॉक्टर वर्षा देशपांडे, जयवंत इंजिनिअरिंग कॉलेजचे प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर अनंत गुजर हे उपस्थित होते.
आज आपण शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळाच्या जुळेवाडी कॅम्पसला आलो. इथं आपण art science commerce college, engineering college, Sambhaji Vidyalaya आणि आयुर्वेदिक नवीन आयुर्वेदिक महाविद्यालय सुरू केलं आहे. आयुर्वेदिक महाविद्यालयाबरोबर आपण इथं पंचकर्मा सेंटरसुद्धा डेव्हलप केलं आहे आणि एक आमची अ, अ, अतिशय सुंदर असं इथं बोटॅनिकल गार्डनसुद्धा आहे. या अ, कॅम्पसमध्ये <clears throat> मुलांना संधी मिळावी वेगवेगळ्या कोर्सेसमध्ये आणि ग्रामीण भागात इथं असल्यामुळं ग्रामीण भागातल्या मुलांना च्यासाठी हे प्रामुख्यानं हे कॅम्पस आम्ही चालवतो. अ, <clears throat> इथून पुढच्या काळामध्ये इथं अनेक अ, नवीन कॉलेजेस होणार आहेत. आत्ता तर आमची सुरुवात झालेली आहे. तर इथं दुसरे हेल्थ सायन्स कोर्सेससुद्धा आम्ही सुरू करणार आहोत. आता आपल्याला ह्या कॅम्पसमध्ये सुद्धा नर्सिंग, फिजिओथेरपीचा कोर्स सुरू करायचा आहे. तो आता आमचा ह्याचा त्याचाही प्लॅन झालेला आहे. आणि अ, थोडंसं इथून तुम्ही पुढे गेला तर आमचं ॲग्रिकल्चर कॉलेजचंही कॅम्पस आहे. अ, हे अ, हे सगळे colleges Shivaji Vidyapeeth, a, Maharashtra university of health sciences आणि बाबासाहेब आंबेडकर टेक्नॉलॉजी युनिव्हर्सिटी याच्याशी संलग्न हे सगळे कॉलेजेस आहेत. आणि ॲग्रिकल्चर कॉलेज हे आमचं रा राहुरी अ, विद्यापीठाशी अ, ते संलग्न आहे. तर इथं एक नवीन शिक्षणाचं दालन तयार झालं आहे, या याच्यासाठी आपण इथं व्हिजिट केली आहे.
K M S news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.